रंगा हे भगवंता नारायणा.
कुठून आले तुम्ही?
माऊली.
तुम्ही कुठून आले?
औरंगाबाद जिल्हा, गंगापूर तालुका,
हा हा. आणि घरी घरी मुळं बाळ काय?
नेवरगाव आहे एक. काय सांगू होतं, राखेल पडू त्याच्यावर,
आता हे आमच्या नगरच्या पाहुण्यांनी मला दिलते संत्रा दोन तीन.
राखेल पडू त्याच्यावर तिकडं दारू पेत.
हे नगरच्या पाहुण्यांनी संत्रा दिलते मला खायला, मला तुम्हाला खायला राहू द्या.
हा आहे आहे आहे. मला उपकार केला तो.
नाही, उपकार नाही केला. अहो, संतांनी संतांची सेवा करायची.
अरे पण काय बरं,
आता कुठं चालले पाय पाय?
आता डायरेक्ट चाललो, बसच उतरलो, आता काय करायचं?
पंढरपूरला चालले.
हा
गर्दी सांभाळत नाही का?
मी काय सांगू राहिले, दारू पितो, एक मुलगा आहे, दोन मुली आहे.
मग मुली का नाही राहत का?
काय मुली का नाही जात मी,
का बरं?
काय करतो त्या मुलीला?
आता हे जर्किंग माझं थोडंसं फाटलेलं आहे.
असू दे रे बाबा,
काय झालं, माझं ॲक्सिडेंट झाला होता, ॲक्सिडेंट माहिती आहे, जर्किंग थोडंसं फाटलंय पण चांगलं आहे.
मला हेच काही झालं होतं, हे लय लय वज आहे, येऊन नाही, येऊन वाजत, येऊन वाजत नाही, नको मला लय वज होतं, येतो भरपूर आहे बरं का, राहू दे तुला, नको.
नाही, वज आहे पण थंडीचे दिवस नाही तुम्हाला, थंडीचे दिवस आहे. नाही, राहू द्या ना माऊली, माऊली
नाही नाही नको नको नको, नाही हे हेच नाही काय झालं, नाही नको, नाही नाही म्हणजे नाही.
नाही नाही राहू द्या ना. फाट
एक एक वस्ती माणूस आहे, हेच लय हेच लय झालं.
फाट मी नवं घेऊन देऊ का तुम्हाला?
अरे देवा, अरे फाटलं याच्यावर नसतं बाबा, पावरा तसं काही नाही, राहू दे, ओझं होतं मला, हेच लय झालं माऊली.
तुमचं नाव काय?
मानव निवृत्ती शिंदे.
आता पंढरपूरला वारी का?
बोल. हा हा पंढरपूरला चाललो आता, काय नाही.
आणि पंढरपूरवरून आता काय खाल्ले सकाळ धरून?
हा
काय खाल्लंय काय?
काय एक भजे खाली
जवळ पैसे आहेत का?
ते काय सांगतो, तीनशे साडेतीनशे रुपये घातले, हे कुत्रं चावलं.
कुत्रं चावलं?
हा
अरे बापरे, डॉक्टर काय म्हणले?
हा म्हणून तो मी काय सांगतो मग, तुझ्या बापावानी आहे, मी काय लबड बोलतो काय?
माझे आजोबा तुमच्यासारखेच होते.
हा बरोबर आहे.
आणि मग थंडी लागल्यावर कानटोपी देऊ का नवी कानटोपी?
साडेतीनशे रुपये घातले, साडेतीनशे गोळ्या, हे काय औषध, म्हणून तो पायी परिस्थिती अशी झाली, पायी पायी चाललो.
होय, तुम्हाला कानटोपी देऊ का?
नाही काही नको मला, हेच नको मला, माई बाप मिळाला तू बाबा. औरंगा अशा सगळे सारखे नाही आहे
विठ्ठला विठ्ठला.
जगामध्ये, पैसा प्यारा आहे आजकाल.
पैसा म्हणजे काय असतो?
बाबा माझी परिस्थिती तुमच्यासारखीच आहे.
माहितीच आहे. त्याचं काय आहे बाबा.
मला जीव लावणारे, माझ्यावर प्रेम करणारे भरपूर आहेत.
धन्यवाद.
आता पुढं जा, हे बघा, हे माझ्याकडून तुम्हाला शंभर रुपये.
नाही नको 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 ह्याच उपकार नाही झाला.
नाही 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 नाही, राहू द्या राहू द्या.
नाही नको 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 नको. अरे तुला लांब जायचं आता काय करावं बुवा, लय लय उपकार केला हा तो.
नाही, हाय हाय हाय, माझ्याकडे भरपूर आहे, भरपूर आहे. नाही काय नाही काय नाही.
अरे माझा सखा भाऊ मला होत नाही, स्वतःचा मुलगा मला होत नाही, लेकी बाई होत नाही, आणि तू वाट वाट सरू आणि तो मा आत्मा जाणला, केवढा उपकार आहे हा
आ- आजोक देऊ का? आजोक देऊ का? आजोक देऊ का?
भगवंता.
आजोक देऊ का?
काय एवढा असं
चहा नाश्ता करायचा कुठं?
काय उपकार आहे भगवंता.
मावशी मला पैसे देणारे भरपूर आहे, माझ्याकडे पण पैसा आहे नाही अशातला विषय नाही, पण बाबांना पाहून देणार नाही मला, ती त्यांच्या बोलण्यावरून लगेच जाणून आलं.
हा.
मुलगा सांभाळत नाही, दारू पितो, याचा अर्थ आज ह्या ह्या वयामध्ये बाबांनी मुलाला कोणत्या गोष्टी कमी केल्या असेल लहानपणी, शिकवलं नसेल का, काय केलं नसेल का? बरोबर आहे ना?
बरोबर.
मग आज जर बाबा असे जर हिंडत असतील किंवा भगवंताच्या नावाने, तर असं हे चुकीचं आहे ना, हे चुकीचं आहे, आहे का नाही?
हा, बरोबर आहे, बरोबर. बरोबर आहे ना, पण ते घरच्याला कळायला पाहिजे ना.
मग आपल्याला होईन तेवढी सेवा करायची.
माऊली ज्ञानोबा माऊली रामकृष्ण गोविंद गोपाला स्वामी समर्थ.
बाबा पैसे देऊ का अजून?
आता तुलाही लांब जायचं बाळा. आता मला एवढे एवढे पुरत नाही, पाच पैसे नाही. एक जण चहा पाजला, एक बिस्किटचा पुडा घेऊन दिला बिचारांना.
आता हे मागाचे शंभर आणि आत्ताचे शंभर
bye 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 bye.
राहू द्या, माझ्या का हाय पैसा, मला नाही पैसा लागत लई,
नाही लय उपकार लय उपकार पुढे फेडावा रे पांडुरंगा.
आणि मला देणारे भरपूर आहेत बाबा.
आहे आहे माऊली.
<laughs> आणि पैसा नाही कामाले. चला तुमच्या रूपाने मला बाबांचं दर्शन झालं ह्या गोष्टीत मी
नाही पण जन्मलो तसं मला असा गुरु नाही मिळाला माऊली. पांडुरंगा पंढरी काही झाला भगवान. आता काही काही काही
उचलून देऊ का? हा
नाही नाही काही जा वजो वजो भाऊ माऊली.
मित्रांनो, ओम साईराम. कसा वाटला व्हिडिओ? अरे बाबा हो, एवढं पाप करायचं आणि फेडायचं कुठं नेमकं? कलियुगी आपल्या कर्माची फळं आपल्याला इथंच फेडावे लागणार आहे, भोगावे लागणार आहे. मुलगा मुलगी जिवंत असताना जर तुम्ही तुमच्या आईबाप जर वारीला काढून देत असताना तर तुमच्यासारखे या जगात नालायक तुम्हीच आहेत.
बाबा समोरून आले, बाबा रडत रडत होते. आता वारकरी वारकऱ्याच्या भावना जाणू शकतो. तुम्ही परत मला म्हणता मागच्या वर्षी एक बाबा भेटले होते, ह्या वर्षी एक बाबा भेटले होते, हे काय ठरून व्हिडिओ काढतो काय? ठरून व्हिडिओ काढा मला हवस नाही, दानधर्म करायची मला हवस नाही. मी त्या बाबांपेक्षा भिकारी माणूस आहे. पण सांगायचं तात्पर्य एक गोष्ट आहे, माझ्यासमोर जर एखादा लाचार होऊन हात पुढं करत असेल ना, माझ्याकडे जी आहे ना कपडे काढून द्यायला सुद्धा मी विचार करणार नाही. तुम्ही पाहिलं असेल बाबा हो, वाईट वाटलं खरंच. नुसतंच भजनं हरिपाठ गळ्यात माळी घालायच्या, पुण्यकर्म करायचं आणि हे आई बापाला असं घराच्या बाहेर काढून हाकलून द्यायचं, हे माझ्याबद्दल गोष्ट पटत नाही. आता परत व्हिडिओ पाहून माझ्यावर परत कमेंट नका करू तुम्ही काय करताय म्हणून. माझ्या हृदयात माझ्या आईवडिलांचं स्थान देवापेक्षाही मोठं आहे. ज्या क्षणी माझे आईवडील या जगात नसतील ना, त्या क्षणी या जगातला सगळ्यात भिकारी माणूस मी असणार. माझ्या मनात त्यांच्याविषयी किती भावना, किती प्रेम हे सांगू शकत नाही मी. पण मित्रांनो, हा व्हिडिओ जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत मला लय दानधर्म करायची हवस आहेच आणि मला देणारे भरपूर आहेत. दिंडीला निघलो, भरपूर जणांनी पैसे दिले आणि पैशासाठी मी काही दिंडीला आलेलो नाही मित्रांनो. पण ज्यांचं माझ्यावर नितांत प्रेम आहे, भावना आहे, विश्वास आहे, त्यांनी मला कोणी फोनपे, कोणी गुगल पे, कोणी येताना कॅश दिले. व चला असं ठीक आहे, आमचे महाराज मंडळी असतील, आमचे वहिनी असतील, आमचे दीपक असतील, ज्योतिताई, भरपूर नावं, शशिकांत भाऊ, यशवंत, नावं सांगताना तेवढी कमी येते. आमची राधाई असेल, धांडे महाराज, जाधव महाराज, आमचे विठेकर महाराज. खिशात तुटपुंजी रक्कम घेऊन निघलो होतो, पण चांगल्या कामाला जरा निघलो ना तर कधीच आयुष्यात कमी पडणार नाही, हे मला चांगलं माहिती. आज सकाळ सकाळ तिसरा दिवस चालून चालून बरोबर आत्तापर्यंत आता राहुरी विद्यापीठला आलो आहे. सकाळी नगर पुणे रोडवरून निघलो होतो, आता राहुरी विद्यापीठला आलो आहे. बरोबर एक पस्तीस किलोमीटरचं अंतर पार केलं सकाळपासून. चला, आणि हा एक जोश असतो मित्रांनो. खरं सांगायचं ह्या गोष्टीमुळेच माझं वेळेचं फिक्सच नसते, कसं कुठं मुक्काम करायचा, काय करायचं, कसं करायचं काय करायचं. आपले निघलाय ना, निघला गडी देवाच्या नामस्मरणामध्ये, कानामध्ये हेडफोन टाकायचे, बाबांचं नामस्मरण करीत राहायचं, मोबाईलवर गाणे लावायचे आणि ऐकत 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 आपला रस्ता काटत राहायचं, ध्येयापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करायचा. हा व्हिडिओ जिथपर्यंत जाईल तिथे सर्वांना विनंती आहे, जर आपल्यासमोर जर एखादा हात पसरत असेल ना तर नक्कीच त्याला मी म्हणतो लई लाख रुपये देऊ नका, हजार देऊ नका, शंभर देऊ नका, दहा रुपये तरी द्या. कारण की जो व्यक्ती तुमच्यासमोर हात पसरतोय ना, भगवंताने त्याला हात पुढे करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि तुम्हाला हात वर करून त्याला दान धर्म करण्यासाठी दिलेलं आहे. पहा, मग आपण ठरवायचंय आपण मागणारा व्हायचंय की देणारा व्हायचंय. आणि भगवंत अशी संधी कधीतरी यावेळी देतोय. मी खूप नशीबवान आणि भाग्यवान आहे, बाबांच्या आशीर्वादाने माझ्या हातून थोडंफार पूर्ण कर्म करतोय आणि मी माझ्या खिशातले दिले नाही, ज्यांनी मला दिले मी त्यांचेच दिलेले आहेत. परत म्हणतात लोकांचेच घेऊन लोकांना वाटते, अजिबात नाही. आपल्या इकडे भीक मागत नाही. धन्यवाद. रामकृष्ण हरी. ओम साईराम.